अ, एका घटनेची माहिती अ, आम्हाला मिळाली, ज्यामध्ये अ, गोधनी परिसरामध्ये, गोधनी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये अ, जयदुर्गा लॉन आणि कोलते लेआउट या परिसरामध्ये एक अनोळखी इसम पहाटे पाच ते साडेपाच या वेळेमध्ये अ, दोन घरांमध्ये शिरला. त्याने घराचे दरवाजे उघडून घरामध्ये शिरला, घराच्या बेडरूममध्ये गेला आणि त्या ठिकाणी अ, झोपलेल्या लहान मुलींना, एका मुलीला तो अ, उचलून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता आणि दुसऱ्या घरामध्ये त्याने त्या मुलीच्या अ, ठिकाणी जाऊन सर्वजण झोपले असताना अंगावरून वगैरे हात फिरवलेला होता. अशा प्रकारे तक्रारी निदर्शनास आल्या. एक मुलगी जी आहे ती चार वर्षाची आहे, दुसरी मुलगी दहा वर्षाची आहे. आता ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही आमची टीम त्या ठिकाणी पोहोचलो, घटनेची प्राथमिक माहिती घेतली आणि प्राथमिक माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं, कोणतरी विकृत मनोवृत्तीचा व्यक्ती हा तीस वर्ष वयोगटातला, त्याच्या कपड्यांचं वर्णन आणि थोडंफार चेहऱ्याचं वर्णन आम्हाला त्या पीडित लोकांनी किंवा त्याच्या नातेवाईकांनी सांगितलेलं होतं. त्या आधारे आम्ही जो संशयित आरोपी होता त्याचा शोध सुरू केला. या प्रकरणामध्ये सुरुवातीला आम्ही गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, तीनशे एकतीस चार, एकशे सदतीस दोन वगैरे आणि अ, पोक्सो या कायद्यानुसार त्याच्यामध्ये आम्ही गुन्हा दाखल केला होता. आरोपीचा शोध चालू केला. आरोपीचा शोध घेत असताना आजूबाजूच्या परिसरामध्ये सुमारे पन्नास ते पंचावन्न सीसीटीव्ही कॅमेरे आम्ही अ, जवळपास कंटिन्यू तपासत होतो. दोन टीम याच्यावर काम करत होत्या आणि दिवस रात्र हे कॅमेरे बघण्याचं काम चालू होतं. आणि कॅमेरे बघितल्यानंतर एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये एक संशयित इसम जो अ, पीडितेने सांगितलेल्या वर्णनाचा होता तो पळताना दिसून आला. त्याच्या अंगावरच्या कपड्यांचं वर्णन देखील मॅच मॅच होत होतं, पण तो फुटेज फार अस्पष्ट होतं, त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता, परंतु प्रायमा फेसे संशयित व्यक्ती हाच असावा अशा प्रकारे अ, आम्हाला माहिती मिळाली. त्याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्यानंतर या संपूर्ण दोन तीन किलोमीटर परिसरातले सगळे किराणा दुकानदार, पानटपरीवाले, खाऊ गल्लीवाले, रिक्षा स्टँड, त्याचप्रमाणे अ, अ, सलून असे जे काही घटक आहेत त्या ठिकाणी माणूस रोज जाऊ शकतो अशा ठिकाणी, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या नागरिकांकडे देखील आणि लहान मुलांकडे आम्ही विचारपूस केली आणि त्यामधून एका पानटपरीच्या माध्यमातून आम्हाला क्ल्यू लागला की हा इसम अ, या या ठिकाणी राहत आहे आणि त्याचं अ, पहिलं नाव श्रवण वगैरे आहे असं आम्हाला माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगाने तपास चालू केला असता तो ज्या ठिकाणी भाड्याच्या घरामध्ये राहत होता त्या ठिकाणपर्यंत आम्ही पोहोचलो, परंतु ते घर सोडून तो काही दिवसापूर्वीच निघून गेला होता. त्या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर मिळाला आणि पुढे तांत्रिक तपास करून आम्ही अ, त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. अ, सदर आरोपी हा ओला चालक आहे, ओला गाडी चालवतो आणि घटना घडल्यापासून सुमारे छत्तीस तासामध्ये अ, आम्हाला माहिती मिळाल्यापासून छत्तीस तासामध्ये आरोपीचं नाव आम्ही त्या ठिकाणी निष्पन्न केलं आणि पुढे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आलेली आहे. जे त्याने गुन्ह्याच्या वेळी अंगावर घातलेले कपडे होते ते देखील त्याच्या घरातून अ, जप्त करण्यात आलेले आहेत आणि अ, त्यानेच गुन्हा केल्याची त्याने कबुली दिलेली आहे आणि त्याबाबत आमची खात्री पण झालेली आहे. जी माहिती मिळाल्यानंतर घटनेचा प्रकार अतिशय गंभीर होता. त्या ठिकाणी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री मदने सर आणि माननीय एसीपी सुनीता मेसराम मॅडम यांनी भेट देऊन तपासाच्या अनुषंगाने मार्गदर्शन आणि सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार कंटिन्यू काम करत होती आणि जसा जसा तपास पुढे जात होता त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर, अ, माननीय joint C P Shri Reddy sir, माननीय North region Shri Dabade sir आणि डीसीपी मदने सर, त्याचप्रमाणे एसीपी मेसराम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच आमचे पोलीस निरीक्षक गुन्हे इंगोले साहेब, P S I Deshmukh, P S I Rohan Patil, P S I Dagwal आणि अ, ब- बाकी जे पथक आहे, डीबी पथक आहे, त्यांनी ही कारवाई केलेली आहे.